माहिती आहे तुम्हाला गोष्टी खूप आवडतात. एका जंगलामध्ये ना एक पोपट राहत असतो आणि तो त्याच्या मित्रपरिवारांबरोबर राहत असतो. पण त्या पोपटाला ना एक खूप वाईट सवय असते तुमच्यासारखी. काही घडलं ना नुसती कंप्लेंट करायची. मग काय, नाही नाही या जंगलात पुरेसं अन्नच नाहीये आणि मग पुरेसे फळच उगवत नाही, जे फळं उगवतात ते दुसरेच घेऊन टाकतात, बाकीचे माझे मित्र मला अजिबातच मदत करत नाही, मग माझा परिवारच असा आहे, तो कधी माझ्याकडे लक्षच देत नाही, मी तर दुर्मुखलेलाच आहे, मी एकटाच असतो, माझं या जगातच कोणी नाही. सारखी त्याला रडायची सवय असते. सगळं चांगलं असतं त्याच्यासाठी, पण रडण्याची जी सवय असते ना ती मात्र जात नाही. कुणाकुणाला रिअलाइज झालं असेल मी पण असाच एक पोपट आहे, तर ते आपण नंतर बघूयात. आणि त्या जंगलामध्ये मात्र एक शिकारी येतो. शिकारी असतो, त्याला शिकार करायची असते. मग तो काय करतो, त्या जंगलामध्ये जाळं टाकतो आणि त्या जाळ्यामध्ये हा जो पोपट असतो नेमका तोच अडकतो. आणि तो पोपट तेव्हा त्या शिकाऱ्याला मिळतो. त्या शिकाऱ्याला तो पोपट खूप आवडतो आणि तो म्हणतो, मी या पोपटाला काही कुणाला विकणार नाही, मी याला माझ्या घरी घेऊन जाईल. माझ्या मुलाला पोपट खूप आवडतो. आणि मग तो त्याला घरी घेऊन जातो, पिंजऱ्यामध्ये वगैरे ठेवतो. पिंजऱ्यात आल्यानंतर पोपट एकदम खुश, कारण त्याला वेळच्या वेळी खायला मिळायला लागतं. मग कधी त्याला मिरचीच मिळते, कधी त्याला पेरूच मिळतात, कधी वेगवेगळ्या गोष्टी मिळायला लागतात. पोपट एकदम खुश होतो आणि तो म्हणतो, अरे वा, काय माझी मज्जा आहे, इथं मला सगळं मिळतंय, वेळच्या वेळी मिळतंय, मला काही कष्ट करायची गरज नाहीये, आयतं सगळं मला मिळतंय. पण तो असा पंख पसरून एकदम आराम करायचं म्हणतो, तो त्या पिंजऱ्यामध्ये त्याला धड पंखच पसरता येत नाही. बरं, त्याला कधीतरी बाहेर दारं खिडक्या बंद करून काढलं जातं. तो म्हणतो, अरे मला इथं तर बिलकुल उडता येत नाही, मला थोडं चालता सुद्धा येत नाही. मग तो पंख परत तो आणि मग परत तो पोपट काळजी करायला लागतो, अरे मी इथं तर आलोय, मला खायला तर मिळतंय, पण मला उडता येत नाहीये, माझं स्वातंत्र्यच हिरावून गेलंय, मला खूप चालता पण येत नाहीये आणि मी मात्र ह्या बंदिस्त पिंजऱ्यामध्ये आता कायम राहील का, असं म्हणून तो परत झुरायला सुरुवात होते, परत रडायला लागतो. असे 6 महिने जातात आणि 6 महिन्यानंतर तो जो शिकारी असतो तो त्या पिंजऱ्यापर्यंत येतो त्या पोपटाकडे आणि तो खूप दयाळू असतो. तसं तो त्याला म्हणतो की अरे मिठू, मी पुन्हा त्या जंगलात जाणार आहे आणि ना त्या जागेवरती जाईल, तर तुला काही निरोप द्यायचा आहे का त्या जंगलामध्ये? तर तो मिठू सांगतो त्याला की तुम्ही एक काम करा, जर तिथे जाणार असेल ना तर तिथे माझ्या मित्रांना सांगा की इथं सगळं छान आहे, मला आयतं जेवायला मिळतंय, मला हवे त्या गोष्टी ते मला खायला देत आहेत, फक्त एक आहे, मी बंदिस्त झालेलो आहे, मला उडता येत नाही, मला चालता येत नाहीये आणि मी खूप दुःखी आहे, मला आता कंटाळा आलाय अशा सगळ्या जगण्याचा आणि मला काही सुचतच नाही की मी याच्यातून कसं बाहेर पडू, मला काही मार्गच सापडत नाहीये. ज्या अर्थी शिकाऱ्याने कबूल केलं होतं की मी जाऊन तुझ्या मित्रांना ही गोष्ट सांगेल, तो शिकारी म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, मी हा निरोप त्यांना देईल, पण मला तू फक्त एक सांग की तुझे मित्र मला सापडतील कसे काय? तो म्हटला, जिथून मला पकडलं ना त्याच झाडाखाली तुम्ही उभं राहा आणि तिथे माझा हा निरोप सांगा. त्याप्रमाणे शिकारी त्या जंगलात जातो, त्या झाडाखाली उभा राहतो आणि वरती तोंड करून तो बोलतो, अरे ह्या झाडावरचा जो पोपट आहे मी मागच्या वेळेला नेलेला, त्याने तुमच्यासाठी एक निरोप पाठवलाय. जे कोणी त्याचे मित्र आहे त्यांनी हे ऐका की त्याने जो निरोप पाठवलाय की तो खूप दुःखी आहे, तो बंदिस्त आहे, त्याचं स्वातंत्र्य हिरावून गेलंय, त्याला उडता येत नाहीये, त्याला खूपसं चालता येत नाही आहे आणि तो खूप दुःखी आहे. तर त्याने सांगितलं की मला काहीतरी मार्ग तुम्ही सुचवा. बघा मी त्याचा निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, आता बाकीचं माझं काम संपलं. आणि हे ऐकल्यानंतर त्या पोपटाचा जो मित्र झाडावर असतो ना, तो धाडकन झाडावरून खाली पडतो आणि त्या पोपटांच्या सवयीप्रमाणे असे पाय वरती करतो, चोच उघडी करतो, डोळे उघडे करतो, एकदम डोळे असे निस्तेज झालेले असतात. एकदम त्या मृत अवस्थेमध्ये तो पोपट खाली पडतो. शिकाऱ्याला खूप वाईट वाटतं, अरे मी हा निरोप पोहोचवला आणि त्याचा मित्र जो आहे तो मरून गेला, आता काय करायचं? पण आता तो म्हणतो मी काहीच करू शकत नाही. आणि असाच तो शिकारी मात्र त्या दिवशी शिकार न करता घरी निघून येतो आणि ह्या पिंजऱ्यातल्या पोपटाला सांगतो, बघ बाबा मी तू म्हटल्याप्रमाणे जंगलात गेलो, ज्या झाडावरून तुला पकडून आणलं तिथे गेलो आणि तिथे मी तुझ्या मित्राला सांगितलं की तू असं असं दुःखामध्ये आहेस, तर तुला काहीतरी उपाय सांगायला सांगितलं, तर तुझा तो मित्र तर धाडकन खाली पडला आणि त्याने पाय वर केले आणि त्याचे डोळे हे झाले, विस्फारले गेले, चोच ओपन झाली. बहुतेक तुझा मित्र जो आहे तो मृत पावला बरं का, मला माफ कर. असं म्हणता बरोबर लगेच तो पण पिंजऱ्यातला पोपट खाली पडला, त्याने पण पाय वर केले, त्याने पण चोच ओपन केली आणि डोळे असे विस्फारले, तो पण मृत अवस्थेत. शिकाऱ्याला वाईट वाटलं. शिकारी काय करतो, दरवाजा उघडतो, त्याला बाहेर काढतो, त्याच्या तोंडावरती पाणी बिणी मारतो, खिडकी उघडून देतो हवा येईल म्हणून अशी. आणि तेवढ्यात हा जो पोपट आहे तो खटकन जागा होतो आणि त्या खिडकीत जाऊन बसतो आणि त्या शिकाऱ्याला सांगतो, अरे माझा मित्र काही मेला बिला नाहीये, माझा मित्र मला संकेत देत होता की तू मृत झालेलं दाखव त्या शिकाऱ्याला, म्हणजे तो तुला त्या पिंजऱ्यातून बाहेर काढेल आणि मग मी आता चाललो माझ्या मित्राकडे जंगलामध्ये निघून. असं म्हणून तो पिंजऱ्यातला जो पोपट असतो तो आता भुरकन त्या जंगलामध्ये उडून जातो. बघा, समस्याही अशाच असतात आणि समस्या तुम्हाला काही संकेत देत असतात. काही संकेत हे सांकेतिक भाषेमध्ये असतात, त्याचा अर्थ तुम्हाला कळाला पाहिजे आणि एकदा तो अर्थ तुम्हाला कळाला तर तुम्ही प्रत्येक समस्येतून बाहेर पडत असता. समस्या ही कधीच लॉंग टर्मसाठी नसते, कायमस्वरूपी नसते. म्हणूनच हे लक्षात ठेवा, समस्या आले की सोल्युशन आहे. मग मी फोकस सोल्युशनवर करत आहे की समस्येवर करत आहे, याप्रमाणे माझं आयुष्य घडणार आहे. Because wherever your focus goes, energy flows. मग तुम्ही सोल्युशनकडे एनर्जी पाठवली तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नेहमी सोल्युशन सापडायला लागतील, राईट? सो आज या गोष्टीला तुम्ही कधी विसरणार नाहीये याबद्दल मला खात्री आहे. संकेत ओळखायला लागा आणि समस्येतून बाहेर पडा. तुम्हाला.